नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग kokani_म्हारक्या. मला फास्ट बोलायची सवय, तर मी फास्ट बोलतो. आम्ही तर लाईव्ह ट्रेडिंग करत होतो, बट तिथे शेतात मध्ये मधोमध बरोबर म्हणजे एकदम व्हिडिओच्या सेंटरला बघा काहीतरी दिसतंय, ते ॲक्च्युली घोरपड आहे I think so. आणि आपली विहीर आहे, तर मी त्या घोरपडला कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. ती सुसाट पळणार मला माहिती आहे. भाई साप की घोरपड आहे रे, बरोबर सेंटरला थांबे, थोडं झूम करतो इथून. हा ती बघा, आणि त्या कुलीत पेरला त्या शेतात, आणि ती घोरपड आहे तिथे. हे एवढं फोकस होत नाही आहे, तर मी जातो इथे जवळ. हा तिचा दादा तिचा पाठलाग करतो आणि ती आहे ना, मला वाटतं मी ह्या साईडून जातो, बट ती इथंच येणार ह्या भदभदे आंबावर, कारण इथंच मोस्टली असते. इथं तुम्हाला सांगतो बा, ह्या भदभदे आंबावर येईल, नाही तर तिथं त्या आसान आहे, त्या आसानीत तिला बघितली होती मी कधी, तिथं होल आहे म्हणजे पोकळ आहे आसानी ती, तर तिच्यात जाणार. तर जाऊया आपण. हा कुलीत आहे, बट तिच्यावर मी जातो, प्रयत्न करतो. आणि ती एवढी फास्ट पळते ना, मला माहिती आहे. आता ते जवळ जाईल ना, ती फास्ट पळले बघ असली ती, एक रपारप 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 जाणार ती. बिलात जाती का यार, पळत नाही ती यार. अबे यार बिलात गेली. माझा भाऊ हसतोय कारण मी बोललो तो भदभद्यावर जाणार नाही तर. ह्या आईचा गो, इथं कोण होता? ह्या बिलात पण कोण गेला? ह्या बिलात कोण आहे? ह्याच्यात पण कोणतरी गेला यार. आणि ती घोरपड इथे गेली. आणि हा आपला भदभद आंबा खूप मोठा आंबा आहे, ह्याच्यावरती खूप घोरपड घोरपड म्हणजे मोस्टली असतात ह्याच्यावरती. हा भदभद आंबा इथला. घोरपड तर गेले तर दुसरा कंटेंट काय शोधतो. ही आपली पायर आहे, पायरीवरती मिरवळ लावले मी, तर मिरवळीला फळं आलेत. तर तीही व्हिडिओ बघितली नसेल तर बघा चॅनलला व्हिजिट करून. आणि इकडे विहीर आहे आपली. त्यानंतर हा मोठा आंबा एक आहे, you can say ढे ढेबरा आंबा. आणि इकडे आणि हे समोर kokani_म्हारक्याचं घर आहे, म्हणजे माझंच घर आहे, सॉरी आमचंच घर आहे. आणि हा कुलीत पेरला आहे. ॲक्च्युली ते गवत आहे म्हणून ते कोळीत क्लिअर दिसत नाही आहे. तर ह्याच्यावरती सुद्धा मी एक लाँग व्हिडिओ बनवली आहे, तर ती चॅनलला व्हिजिट करा, हॅशटॅग kokani_म्हारक्या, आणि ती व्हिडिओ बघा. आणि जर चॅनल आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि I I know that definitely तुम्हाला चॅनल आवडणार, कारण व्हिडिओ असा बनवलेत ना मी, खतरनाक बनवलेत. हे बघा मिरवळ लावली मी इथे, तिला पाणी घालण्यासाठी वंटोरा केला आहे. इथे पण मिरवळ लावले, तिला पाणी घालण्यासाठी वंटोरा केला आहे. आणि हे बघा वरती मिरवळे किती लागलेत, खूप मिरवळे लागलेत. आणि आमच्या इकडे लाईव्ह ट्रेडिंग चालू आहे, हॅशटॅग मिस्टर डी के. काय झालं भाई, दाखव जरा मार्केटमध्ये.
सध्या नाही एंट्री घेतले.
एंट्री नाही घेतली का? ओके, चालू आहे सध्या moment.
नाही घेतले थोडंसं.
So see you guys, bye bye, take care.